कुणबी व एसईबीसीचे दाखले मिळण्यासाठी दप्तर दिरंगाई अथवा प्रशासकीय पातळीवरून दिरंगाई होत असल्यास व नाहक त्रास होत असल्यास, कुणी जाणून बुजून दाखले देण्याकामी अडवणूक करीत असल्यास समाज बांधवांनी थेट माझ्याशी संपर्क करावा, असं आवाहन जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांनी केलं आहे. माढा तालुक्यातील भुताष्टे येथे कुणबी व एसईबीसीचे दाखले वाटप कार्यक्रमात शिंदे बोलत होते. भुताष्टे गावातील विद्यार्थ्यांना कुणबी व एसईबीसीचे दाखले रणजितसिंह शिंदे यांच्या प्रमुख हस्ते वाटप करण्यात आले. श्री शिंदे बोलताना पुढे म्हणाले की, सध्या महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रियेचे दिवस असून विद्यार्थ्यांना जातीचे दाखले मिळण्यामध्ये काही ठिकाणी प्रशासकीय पातळीवर दिरंगाई होऊ शकते अथवा अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांना दाखले मिळण्यात काही अडचणी आल्यास थेट माझ्याशी संपर्क साधावा, असं आवाहन रणजितसिंह शिंदे यांनी केलं आहे. यावेळी जिल्हा दूध संघाचे संचालक शंभूराजे मोरे, शहाजी यादव, शिरीष पाटील, बाळासाहेब व्यवहारे, नागनाथ माळी, भास्कर यादव, विजय यादव, दिलीप यादव, सुरेश यादव, सुधीर यादव, अनिल यादव, मिलिंद भोसले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. दुष्काळ अनुदान वाटपाला विलंबाची तक्रार, शिंदेंनी तहसीलदारांचे कान टोचलेत. दुष्काळ अनुदान वाटपाला विलंब होत असून माढा तहसील कार्यालयातील श्री सूर्यवंशी हे कार्यालयात अनेकदा उपस्थित नसतात, तसेच ते शेतकऱ्यांना व्यवस्थित बोलत नसल्याची तक्रार भुताष्टेमधील शेतकऱ्यांनी शिंदे यांच्या समोर केली आहे. यावर लागलीच रणजितसिंह शिंदेंनी तहसीलदार विनोद रणवरे यांना फोन करून संबंधित अधिकाऱ्याला सक्त सूचना देण्यासंदर्भात कान टोचले.